माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
तर काँग्रेसला लाव दूत लावणारा जो कार्यकर्ता आहे त्याला कन्व्हिन्स करा. विकसित भारताकरता तो मोदीशी जुळायला तयार आहे, त्याला भारतीय जनता पार्टीत आणणे म्हणजे आजचा चौवेचाळीसवा स्थापना दिवस मनवणे आहे. पक्षाला वाढवणे म्हणजे स्थापना दिवस मनवणे आहे. आणि म्हणून जे जे तुमच्या संपर्कात काँग्रेस पार्टीमध्ये असतील, जे जे तुमच्या संपर्कात विरोधी पक्षामध्ये असतील, त्या सर्वांना भारतीय जनता पक्षामध्ये आज पक्षप्रवेश करून घेणे हेच आपल्याकरता आज महत्वाचा दिवस आहे. रोज पक्षप्रवेश होतोय, रोज भारतीय जनता पार्टीचा विस्तार होतोय, रोज रोज पक्ष वाढतोय. आपल्या कार्यालयात तर दुप्पट्टे कमी पडतात तेवढा पक्षप्रवेश रोज होतात, रोज होतात, रोज रोज. हे केवळ केवळ मोदीजींनी दहा वर्षात जगातला सर्वोत्तम भारत, जगातला विकसित भारत, जगातली सर्वात मोठी आर्थिक महासत्ता बनवण्याचा निर्णय. आणि याच्यामध्ये आता मी जास्त जात नाही, एवढंच सांगेल की बंधू भगिनींनो, अजून आपल्याला उंची गाठायची आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.